तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अंमळनेर शहरात पत्र वाटण्यासाठी दहा पोस्टमन आहेत. त्यापैकी सहा महिला पोस्टमन आहेत. या तरुणी घराघरात जाऊन पोस्टाचे पत्र, पार्सल, रजिस्टरसह पोस्टाच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहेत. पुरुष पोस्टमन बघण्याची सवय झालेल्या अमळनेरकरांना या महिला पोस्टमन बघून आनंद होतोय. सुमारे दहा किलोमीटर परिसरात सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोस्टमन टपाल वितरित करतात. अतिशय सुंदररित्या पोस्टमध्ये सर्व महिला पोस्टमन कार्य करीत आहेत. पुढे सर्व महिला पोस्टमध्ये ताबा घेतील. पुरुषांची दादागिरी आता संपती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.